दशा मुक्त भारत अभियान कर दिया तथा युवाओं की शक्ति युवाओं की शक्ति समाज के हो देश के विकास में देश के विकास में महत्वपूर्ण योगदान है महत्वपूर्ण योगदान है अति आवश्यक है

सुरुवातीत जे आहे ते नशी होते आणि सुरुवातची आहे ती नशा तर नशाच तर नशा लोक तर कायमची झिवक काही होईल ती नशा लोकांनी करू नये त्यासंदर्भात साजरी करीत आमच्या या इथे तुम्ही काही काम करताय सभा करताय यातून जे काही चांगला बेनिल त्यामुळं काम कमी होण्यामध्ये होतं आमचं काम कमी होईल अशी मला एक आशा आहे की चांगल्या लोकांपासून अशा पद्धतीने अशा पंधर नशाबंधी काम करून जास्ती जास्त लोकांमध्ये जर गोष्ट नशा केल्यानंतर काय होतं तर एका एक माणूस घरी जर नशा केलं नसल्या तर संपूर्ण गोष्ट होतो त्याच्या मार्गदर्शन करावं स्कूलमध्ये ज्या कॉलेजमध्ये शिकतात इथं जर काय